साधारण एकंदरीत आपण हे सगळं जे चाललंय याच्यावर अतिरेक्यांना धडा मिळाला असं वाटतं का? आणि भविष्यात पाकिस्तान अतिरेक्यांना पोचणार नाही असं वाटतं का तुम्हाला?
नाही, हे बिलकुल वाटत नाही. कारण जर म्हणतात, एक म्हण आहे, लातों के भूत बातों से नहीं मानते. आपण वारंवार पाकिस्तान ह्या कारवाया करते, कारण पाकिस्तानला माहिती की सरळ सरळ मार्गाने ते आपल्याशी युद्ध करू शकत नाहीये आणि त्यांची तशी परिस्थिती पण नाही. मग मुद्दामून कूटनीती करून आणि धर्माचा आधार घेऊन, धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न करून अशा पद्धतीचे हल्ले करणं मला वाटतं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि आतापर्यंत जर बघितलं आपण तर पाकिस्तान त्या गोष्टीला म्हणजे आपण एक ठोस भूमिका जी घ्यायला पाहिजे होती त्याच्याबाबत, तर ती देश म्हणून घेणं गरजेचं आहे. तर त्या पद्धतीनेच यावर एक तोडगा चांगला कायमस्वरूपी करावा लागेल आणि ह्याकरताच आम्ही भारताच्या पंतप्रधानांनी याविषयी मिटिंग घ्यावी, सर्व पक्षांना बरोबर घ्यावं आणि देशहितासाठी त्यांच्या सूचनांचा देखील त्या ठिकाणी विचार करावा आणि एक ठोस धोरण आखलं जावं. आणि आजच ही वेळ आहे की ज्याच्यावर पंतप्रधान मोदी जे वारंवार बोललेले आहेत, बिहारच्या रॅलीमध्ये बोललेत की कायमस्वरूपी ते कल्पना पण करू शकणार नाही, अशा पद्धतीने आम्ही त्यांचा खात्मा करू. त्यावेळेला पण पूर्वी असं झालेलं होतं की आपल्या काही बॉम्बस्फोट घडवले होते 93-94, त्याच्यानंतर 99 ते 4 हे वाजपेयींचं भाजपचं सरकार होतं. त्यावेळेला देखील त्यांनी पुन्हा एक हात पुढं केला आणि लाहोर बस यात्रा सुरू केली आणि त्यांच्यावर विश्वास टाकला. परत काय झालं, परत कारगिलची पुनरावृत्ती झाली, परत कारगिलमध्ये आपली त्यांनी घुसखोरी केली, तेही आपल्याला कळालं नाही. संसदेवर हल्ला केला, तेही आपल्याला कळालं नाही. तर हे जे प्रसंग होत आहेत ह्याच्या बाबत पाकिस्तानबरोबर ठोस मुत्सदी धोरण पाहिजे, आपल्या सीमा सुरक्षित पाहिजे सगळ्या, आणि त्याविषयी जे काही अंमलबजावणी आहे ती केली गेली पाहिजे आणि ठोस धोरण असलं पाहिजे.